मागच्या आठवड्यात तुम्ही बातमी ऐकलीच असेल की मराठी मनोरंजन विश्वातील विनोदी अभिनेता सागर करांडेला सायबर गुन्हेगारांकडून बासष्ट लाखांचा गंडा. एक लाईक करा, दीडशे रुपये मिळवा. या जाळ्यात अडकवलेल्या सागरने या संदर्भात पोलिसांत कंप्लेंट केली, पण तो सागर करांडे मी नव्हे, जगात काही एकच सागर करांडे नसून तो तर दुसरा कोणीतरीच असल्याचं सांगितलंय. आता सायबर पोलिसांनी या गुन्ह्याचा छडा लावत एका सायबर गुन्हेगाराच्या मुसक्या आवळल्या. कांदिवलीतील उत्तर प्रादेशिक सायबर पोलिसांनी त्या आरोपीला अटक केली असून त्याच्याकडून धक्कादायक गोष्टी कळाल्या आहेत. नेमकं काय आहे हे सायबर प्रकरण? फसवणूक झालेला खरंच तो अभिनेता सागर करांडे आहे का? त्याला हा फटका कसा बसला? बासष्ट लाख परत सागरला मिळणार का? ते जाणून घेऊ आपण आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघताय maharashtra katta. सागर करांडे फु बाई फु आणि चला हवा येऊ द्या मधून तुमच्या आमच्या हृदयात हसू पेरणारा कलाकार, अनेक चित्रपटांमधून आपली छाप सोडणारा कलाकार, पण दोन हजार पंचवीस मध्ये एका सायबर जाळ्यात अडकला आणि आयुष्याची कमाई असलेला बासष्ट लाख रुपये गमावून बसला. आलेल्या बातम्यानुसार सागरला सायबर चोरांनी बासष्ट लाखांचा गंडा घातला. कसं तर याची सुरुवात झाली ते एका मेसेजवरून. एक लाईक करा, आम्हाला स्क्रीनशॉट पाठवा आणि दीडशे रुपये मिळवा. यातून सुरुवातीला इझी मनी वाटणारी ही गोष्ट जाळ्यात अडकवत गेली आणि बासष्ट लाखांचा गंडा घालून गेली. सागर करांडे यांनी एफ I R मध्ये दिलेल्या माहितीनुसार करांडे यांना तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एका अनोळखी नंबरवरून मेसेज आला, ज्यात एका महिलेने इंस्टाग्राम पोस्ट लाईक केल्यावर दीडशे रुपये मिळतील असं सांगितलं. त्यामुळे करांडे यांनी सहज फोटो लाईक करून त्याचा स्क्रीनशॉट संबंधितांना पाठवला. त्यानंतर समोरील व्यक्तीकडून टेलिग्रामवर एका व्यक्तीशी संपर्क साधण्यासाठी करांडे यांना सांगण्यात आलं. करांडे यांनी त्यानुसार स्क्रीनशॉट आणि बँकेची माहिती समोरील टेलिग्राम अकाउंटवर पाठवली. त्यानुसार काही वेळात करांडे यांना समोरून फोटो लाईक केल्यानुसार पैसे पाठवण्यात आले. त्यामुळे करांडे प्रभावित झाले. यानंतर पुढील टास्कसाठी करांडे यांना एका टेलिग्राम ग्रुपला जॉईन करण्यात आलं. त्यामध्ये नवीन टास्क करांडे यांना देण्यात आला. तोही टास्क करांडे यांनी पूर्ण केल्यानंतर दहा वेळा अकरा हजार रुपये त्यांना देण्यात आले. पुढे मात्र हे काम सुरू ठेवण्यासाठी पैसे गुंतवावे लागतील, त्याचे अतिरिक्त तीस टक्के कमिशन आणि लाईक केल्याचा वेगळा मोबदला वॉलेटवर जमा होईल असं सांगण्यात आलं. त्यानुसार करांडे यांनी सुरुवातीला काही रक्कम भरली. याबद्दल कमिशन व मोबदला सायबर गुन्हेगारांनी उघडलेल्या वॉलेटवर दिले आणि ते त्यानुसार अकाउंटवर दिसत देखील होते. सुरुवातीला सागरने सत्तावीस लाख रुपयांची गुंतवणूक विविध खात्यांतून केली. त्यानुसार परतावा देखील वॉलेटमध्ये दाखवला गेला. तेच वॉलेटमधील पैसे करांडे यांनी काढण्याचा प्रयत्न केला, मात्र टास्क पूर्ण झाल्यावर ते मिळतील असं समोरून सांगण्यात आलं. त्यानंतर करांडे यांच्याकडून आणखीन एकोणीस लाख रुपये व त्यावर तीस टक्के कर असे एकूण एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजार रुपये भरून घेतले.
मात्र तीस टक्के कर चुकीच्या खात्यात गेल्याचे सांगण्यात आले आणि पैसे पुन्हा भरण्यास सांगितले. तेव्हा करांडे यांच्या मनात शंका आली. हे सर्व प्रकरण तेवीस फेब्रुवारी पासून सुरू झालं, ते चार मार्च पर्यंत सुरू होतं. चार मार्चला फसवणुकीबद्दल शंका आल्यामुळे करांडे यांनी पाच मार्चला ऑनलाईन सायबर सेलकडे तक्रार केली. त्यानंतर काही दिवसांनी एकतीस मार्चला कांदिवली येथे प्रत्यक्ष जाऊन करांडे यांनी तक्रार केली आणि हे प्रकरण समोर आलं. Akshay Kumar Gopalan असं या आरोपीचं नाव असून त्याला कांदिवलीतील उत्तर प्रादेशिक सायबर पोलिसांनी ठाणे शहरातून अटक केली आहे. Akshay Kumar Gopalan याने सायबर ठगांच्या टोळीला कमिशनच्या बदल्यात आपले खाते वापरायला दिले होते, असं प्राथमिक तपासात समोर आलं आहे. पोलिसांनी त्याच्याकडून मोबाईल फोन, बँक खात्याची माहिती आणि इतर पुरावे जप्त केले आहेत. तपासात असेही समोर आले आहे की अक्षय या सायबर गुन्हेगारी टोळीचा फक्त एक छोटा भाग आहे. या टोळीचे मास्टरमाइंड अजूनही मोकाट असून ते परदेशातून किंवा देशातील इतर भागातून हे रॅकेट चालवत असल्याची शक्यता आहे. पोलीस आता टेलिग्राम ग्रुप, बनावट वॉलेट्स आणि फसव्या लिंकच्या माध्यमातून या गुन्ह्याचा पाठलाग करत आहेत. सागर करांडे यांनी वेळीच तक्रार दाखल केल्यामुळे पोलिसांच्या तपासाला गती मिळाली आहे. मात्र सायबर गुन्हेगारांनी फसवणुकीतून मिळालेले पैसे अनेक खात्यांमधून हस्तांतरित केल्याचे समोर आले आहे, ज्यामुळे बासष्ट लाख रुपये परत मिळवणे हे पोलिसांसमोर मोठे आव्हान आहे. पोलिसांनी अक्षयच्या खात्यातून काही रक्कम जप्त केली असून तरी संपूर्ण रक्कम परत मिळण्याची शक्यता कमी आहे, कारण बराचसा पैसा क्रिप्टोकरन्सी किंवा परदेशी खात्यांमध्ये हस्तांतरित झाला असल्याची भीती आहे. सागर करांडे यांचे बासष्ट लाखांचे हे नुकसान केवळ त्यांचे वैयक्तिक नुकसान नाही, तर आपल्या सर्वांसाठी एक इशारा आहे. डिजिटल युगात सायबर गुन्हेगारांचे जाळे दिवसेंदिवस विस्तारत आहेत. अशा परिस्थितीत आपली आर्थिक आणि वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवणे अत्यंत गरजेचं आहे. सागर यांच्या प्रकरणातून पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असली तरी हा लढा अजून संपलेला नाही. सायबर पोलीस आणि आपण सर्वांनी मिळून या गुन्ह्यांविरोधात जागरूक राहणे आणि कठोर पावले उचलणे गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटते, या प्रकरणात फसलेला अभिनेता सागर करांडे हाच आहे की दुसरा कोणी? त्याला त्याचे एकसष्ट लाख परत मिळतील का? आणि तुम्हाला कधी असा सायबर गुन्हेगारांचा कॉल आला आहे का? तुम्ही त्यांच्या जाळ्यात अडकले आहात का? हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.